Yeola तालुक्याच्या ग्रामीण भागातील पाटोदा आडगाव रेपाळ या भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातल्या इलेक्ट्रिक मोटार व मोटारसायकल चोरीच्या घटना समोर आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. या पार्श्वभूमीवर येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, ज्ञानेश्वर पल्लाळ, पंकज शिंदे, सागर बनकर, राजू दुबे आदींनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये खंडू केदू कवडे व गोकुळ श्रावण माळी या दोन नवख्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातील शेतकऱ्यांच्या पाणबुडी मोटार व एक मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास ये- येवला तालुका पोलीस करीत आहे. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अ, शेतकऱ्यांचे शेतावरील वीज पंप मोटर अ, चोरी जाण्याचं प्रमाण वाढलं असल्याने अ, या अनुषंगाने आम्ही डी बी पथकाला अ, आरोपी शोधण्याकामी सांगितले असता यामध्ये दोन आरोपी आडगाव रेपळ येथील दोन आरोपी अ, पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यांची नावे अ, खंडू केदू कवडे, गोकुळ श्रावण मा माळी असे दोन अ, रे आडगाव रेपळ येथील व्यक्ती असून त्यांनी अ, हद्दीमधील अ, मोटर शेतकऱ्यांच्या मोटर अ, चोरी केलेल्या आहेत. त्यांच्याकडून सहा अ, मोटर अ, अ, रिकवर करण्यात आलेले आहेत. तसेच अ, गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकलसुद्धा रिकवर करण्यात आलेली आहे. ती मोटरसायकलसुद्धा त्यांनी त्याच गावातील आडगाव रेपळ येथील त्याच गावातील एका व्यक्तीची अ, चोरलेली होती. अशा प्रकारे दोन गुन्हे अ, उघड करण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी मान्य अ, पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील, अ, माननीय ॲडिशनल एस पी सर अ, मालेगाव, माननीय एस डी पी ओ साहेब मनमाड यांच्या अ, मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन करत आहेत.